मालवण सुकळवाडचो शनिवारचो मासे बाजार. चला तर आज मार्केटला भेट देऊया.
काय कसले कसले मासे आहेत?
600 रुपये जोडी हे.
काय मासे सांगतो, माशाचा भाव सांगतो का माणसाचा भाव सांगतो?
माशाचो, माशाचो.
माशाचो. सुरमई कशी हो?
सुरमई 700 रुपये बाबा.
700 रुपये किलोवर की अशीच?
पूर्ण पीस.
पिसार. ही आत्मे असं आहे सुकळवाड आणि सुकळवाड मालवणमध्ये येतं आणि आज तिथे मच्छी मार्केट म्हणजे बाजार असता, एक आठवड्याचा बाजार असता आणि तो आज शनिवारचा असा आणि मच्छी मार्केटला येईल असं मासे असतात. तर बघूया आपण कुठले कुठले मासे आहेत ते. आणि कसं मालवणी भाषेमध्ये आता मासे असल्यामुळे ना प्रत्येकाचं नाव ठेवलेलं असतं वेगवेगळी आणि लोक अशी घेत असतात आवडीन मासे आपल्या जे आवडतात ते. तर बघूया आपण मासे कसे असतात.
हैसर बघूक गेला तर भरपूर प्रकारचे मासे होते.
किती रुपये? बांगडे कसे? No no no. नाही नाही, आणि हे करली कशी?
करली ही 300, ही 250.
तुला. आणि काय खेकडे?
खेकडे 200 रुपये.
200 रुपये खेकडे.
जिवंत जिवंत.
आणि ते काय कसले कसले मासे आहेत तुमच्याकडे?
हे कोकरे होत, हे टोकी बांगडे, हे तारले, हे पेडवे, ते टोळ, हे मोरी मटण, ही लॅप.
मोरी मटण कसं?
मोरी मटण 200 रुपये वाटा.
200 रुपये वाटते.
300. हे 200.
सध्या रापणीचे मासे भरपूर भेटत होते, त्यामुळे बांगडे आणि पेडये आणि इरिडा म्हणतात ते होते आणि मासे कापून पण देत म्हणजे साफ करून पण देत होते. हैसर भरपूर मासेवाले होते आणि गिऱ्हाईकांचा मन वळवण्यासाठी प्रत्येकजण मासेवाले आपले मासे जादा लावून देतात, म्हणजे एक्स्ट्रा मासे देत होते, कारण त्यांना माहिती आहे आपला गिऱ्हाईक वळाक होय आणि आपले मासे संपाक होय आणि विकाक होय, त्यामुळे त्यांका होता थोडाफार टेन्शन होता, त्यामुळे ते मासे जास्त लावून देत होते.
चला 50 रुपये, 50 रुपये फक्त, पैसे नाही जाऊचे मासे. घालतंय धरा. 50 वाटे. चला खयचे देव?
खयचे खयचे मासे असत?
50 हा?
खयचे खयचे मासे असत?
हे टोके बांगडे, हे बांगडे, हे खरबे बांगडे, हे धोरिया, हे 100ची धोरिया, हे लॅपो 100, वाघे 100 सगळे.
हा. सगळी 100.
चला 50 वाटे.
गाव खयलं तुमचं? गाव खयलं तुमचं?
आमचा रतन रोगी.
खडे राव खैला गाव?
मालवण.
मालवण. मालवणचं मासे घेताय सर?
हा.
आठवड्याक येतास तुम्ही सर?
होय होय.
नाव कसं तुमचं?
रतन रोगी. 50.
करा बघा, हे बघा.
हे लॅपो 100.
धर आता बाय, 5 रुपयाचं बांगडो झालो हे बघ.
5 रुपयाचा 60 रुपये दिलाय.
10 रुपयाचं बांगडो दिले.
थंडीचे दिवस होते आणि रापणीचो काळ असता, मग त्यामुळे मासे भरपूर गावतात. त्यात बांगडे, तारले, हिरडा असे छोटे छोटे पण मासे गावतात आणि भरपूर मासे असं घेऊन बसलेले आणि
कसे काय दिलं? 100.
फक्त 200 रुपये.
बांगड्याची सराय आहे काय?
बाजूकच एक ताई सुरमई कापी होती आणि सुरमईचे मस्त की पीस कापलेला तिनं.
सुरमई कशी हो?
सुरमई 700 रुपये बाबा.
700 रुपये किलोवर की अशीच?
पूर्ण पीस.
पिसार.
गिऱ्हाईक असता आणि विक्रेता, म्हणजे ती गिऱ्हाईकाक आपल्या म्हणजे त्यांका वाटता तसं, म्हणजे त्यांका परवडत असं ते मासे ते विकत होती.
खाली असा तो 250 नाही. 400 ना तुका 300.
हा व्लॉग कसा आला तर नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा.